आणि यानंतर मी इथे मनोगत व्यक्त करण्यासाठी आमंत्रित करते माननीय नामदार श्री Uday Samant, कॅबिनेट उद्योगमंत्री, महाराष्ट्र राज्य. जोरदार टाळ्यांनी त्यांचं स्वागत करूया.
सुरजागड इस्पात प्रायव्हेट लिमिटेडच्या प्रकल्पाच्या भूमिपूजनासाठी या व्यासपीठावर उपस्थित असलेले आपल्या महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री, या राज्याचे माजी मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब, या राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा, कॅबिनेट मंत्री आदरणीय धर्मराव बाबा आत्रामजी, माझे तरुण सहकारी पार्थजी पवार, हर्षदीपजी कांबळे, या प्रकल्पाचे प्रमुख सुनीलजी जोशी, व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व सन्माननीय मान्यवर आणि मोठ्या संख्येनं उपस्थित बंधू आणि भगिनींनो, मी शासनाच्या वतीनं आणि उद्योग विभागाच्या वतीनं सर्वप्रथम सुनील जोशींना मनापासून धन्यवाद देतो की आपण जो डावसला MOU केला होता त्या MOUचा आणि त्या कामाचा शुभारंभ आज आपण गडचिरोलीमध्ये करताय. ही गडचिरोलीसाठी तर महत्त्वाची बाब आहेच, परंतु महाराष्ट्राच्या औद्योगिक जगतासाठी देखील महत्त्वाची बाब आहे. मला आज अजून एक गडचिरोली जिल्ह्याच्या संदर्भातली आत्राम साहेब या गोष्ट सांगितली पाहिजे की जरी MIDC land ॲक्विजिशनचं काम करत असेल, उद्योग क्षेत्रामध्ये काम करत असेल, तरी MIDCनं अजून एक पुढाकार घेतला आणि या महाराष्ट्रातली जेवढी बस स्थानकं आहेत या बस स्थानकांचं कॉन्क्रिटीकरण झालं पाहिजे असा MIDCनं निर्णय घेतला आणि त्या MIDCच्या फंडातनं 4,62,51,000 रुपये आपल्या चारमोशी, वडासा, आलापल्ली आणि धानोरा या बस स्थानकांसाठी आम्ही दिलेले आहेत. त्याची कामं देखील येत्या 15-20 दिवसामध्ये आता सुरू होणार आहेत. आणि म्हणून या राज्यामध्ये उद्योगांचा समतोल विकास झाला पाहिजे, समान विकास झाला पाहिजे, म्हणून अजून एक कार्यक्रम नेते मंडळींच्या नेतृत्वाखाली आम्ही सुरू केला आणि त्याला आम्हाला अद्भुतपूर्ण असं यश मिळालं. त्या कार्यक्रमाचं नाव होतं की जिल्हा गुंतवणूक परिषद. आणि मला सांगताना आनंद होतो आहे की आपल्या हा जो विभाग आहे हा अमरावती विभागाशी निगडीत असल्यामुळं या संपूर्ण अमरावती आणि नागपूर विभागामध्ये जवळजवळ 5,000 कोटीचे नवीन एक्सपान्शनचे प्रोजेक्ट या गुंतवणूक परिषदातनं आपल्याला मिळालेले आहेत आणि त्याच्यातनं 12,000 लोकांना रोजगार निर्माण होणार आहे. आणि म्हणूनच मी म्हटलं की महाराष्ट्रामध्ये उद्योगांचा प्रत्येक जिल्ह्यामध्ये समतोल विकास झाला पाहिजे. यासाठी कोकण असेल, पश्चिम महाराष्ट्र असेल, उत्तर महाराष्ट्र असेल, पूर्व विदर्भ असेल, पश्चिम विदर्भ असेल, या ठिकाणी मोठमोठे प्रकल्प आले पाहिजेत. ही देखील भूमिका राज्य सरकारच्या माध्यमातून आपण घेतलेली आहे. आणि जबाबदारीनं या ठिकाणी अजून एक महत्त्वाची गोष्ट सांगतो की येत्या 1 ते 2 महिन्याच्या कालावधीमध्ये जवळजवळ 1.5 लाख कोटीचे प्रकल्प हे महाराष्ट्रामध्ये येत आहेत आणि त्याची सुरुवात देखील माननीय मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या हस्ते आम्ही करणार आहोत. मला अजून एक इथं महत्त्वाची गोष्ट साहेब सांगितली पाहिजे. उद्योग विभागाला ताकद देत असताना मुख्यमंत्री महोदयांचा आशीर्वाद असतो, सहकार्य असतं, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांचा आशीर्वाद आणि सहकार्य असतं. परंतु यामध्ये देवेंद्रजी, आम्हाला अजून एका व्यक्तीचं सहकार्य मिळतं, ते म्हणजे आपल्या कार्यालयातले इथे कौस्तुभजी जे उपस्थित आहेत त्यांचं प्रामाणिकपणाचं सहकार्य आम्हाला मिळतं. म्हणजे एखादी अडचण जर तुमच्यापर्यंत पोचवायची असेल आणि त्याच्यातनं न्याय मिळवून द्यायचा असेल तर त्या उद्योग विभागाची मिडिएटरची भूमिका हे कौस्तुभजी करतात. आणि मी इथं ते समोर आहेत म्हणून सांगत नाही, परंतु उद्योग विभागाचा प्रकल्प आल्यानंतर श्रेय आम्हाला मिळतं, पण त्याच्यामागे तुमची जशी मेहनत असते तसं त्यांचा देखील पाठपुरावा असतो आणि तो देखील ह्या प्रकल्पाला झालेला आहे, हे देखील मला इथे प्रामाणिकपणानं सांगितलं पाहिजे. आणि म्हणून पुन्हा एकदा सुनील जोशी साहेब, तुमचं मनपूर्वक मी अभिनंदन करतो, तुम्हाला धन्यवाद देतो आणि एक विनंती देखील करतो की 10,000 कोटीपर्यंत मर्यादित न राहता पुढच्या डावोसच्या परिषदेमध्ये अजून 25,000 कोटीची इन्व्हेस्टमेंट आपण गडचिरोलीमध्ये करावी, एवढीच विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मनपूर्वक धन्यवाद सन्माननीय Uday Samant साहेब.